नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातल्या अनेक घडामोडी जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असलेले बघायला मिळतात. आता सर्वत्र दशावतार चित्रपटाचा क्रेज वाढत आहे. चित्रपट प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहे. महाराष्ट्रातील 10 देशांमध्ये दशावतार या चित्रपटाचा डंका वाजत आहे. दिलीप प्रभावळकर यांची मुख्य भूमिका असलेला हा चित्रपट कमाईचे अनेक विक्रम बनवत आहे. परंतु आता कमाईवर परिणाम करणारी एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. याबाबत दशावतारमधील प्रियदर्शनी इंदलकर हिने खुलासा केला आहे. तिने सोशल मीडियावर पोस्ट शेअर केली आहे. त्यात ती म्हणते की आपल्या दशावतार चित्रपटाला तुम्ही रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद मिळतोय. मराठी प्रेक्षकांची ताकद काय आहे हे महाराष्ट्रातल्या प्रत्येक चित्रपटगृहात दिसतंय. पण त्याचवेळी काही लोक चित्रपटाची चोरून काढलेली प्रत फोनवर डाउनलोड करून पाहत आहेत. चित्रपटाच्या पायरसीविरुद्ध कारवाई सुरू आहेत. परंतु आपल्याच माणसांनी आपल्या चित्रपटांबद्दल असं करणं दुःखद आहे. चित्रपट हा चित्रपटगृहातच जाऊन घ्यायचा अनुभव आहे. त्यासाठी शेकडो लोकांची मेहनत आणि पैसा लागलेला आहे. निदान मराठी माणसांनी तरी अशा चोरटेपणाला थारा देऊ नये. स्वतःही अशी पायरेटेड प्रिंट फोनवर पाहू नये आणि इतरांनाही त्यापासून रोखावं ही विनंती. आपल्याच सहकार्यातून मराठी चित्रपट जगणार, तगणार आणि वाढणार आहे, असं ती म्हणत आहे. तर तुम्ही हा चित्रपट पाहिलात का? कमेंट करून नक्की सांगा व अशाच खऱ्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.